सध्याचा काळ हा कपाशी पिकामध्ये विविध कीड रोग येण्याचा काळ आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी कीड रोग नियंत्रणासाठी फवारणीची कामे सुरू आहेत. ही कीटकनाशके अत्यंत विषारी असल्यामुळे त्यांची फवारणी नीट काळजी घेऊन करावी लागते. पण तरीही काही शेतकरी कीटकनाशक फवारताना खबरदारी घेत नाहीत. त्यामुळे फवारणी केलेल्या कीटकनाशकाचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. याशिवाय मोठे अपघात देखील घडतात. मग असं होऊ नये म्हणून कपाशीमध्ये कीटकनाशकांची फवारणी करताना कोणती काळजी घ्यायची याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. फवारणी करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. यामध्ये तुम्ही जर फवारणी करताना डिटर्जंटचा वापर करत असाल तर डिटर्जंटचा पर्याय म्हणून सर्फॅक्टंटचा वापर करता येऊ शकतो. कारण डिटर्जंटचं प्रमाण शिफारशीपेक्षा जास्त झालं तर कपाशीच्या पानांना नुकसान पोहोचू शकतं. लागवडीनंतर साठ दिवसांपर्यंत रासायनिक कीटकनाशकांची फवारणी टाळावी, कारण बीटी कपाशीच्या बियाण्याला संबंधित कंपन्यांकडून निओनिकोटिनॉइड गटातील कीटकनाशकांची म्हणजेच इमिडाक्लोप्रिड किंवा थायमेथोक्झाम पैकी एकाची बीज प्रक्रिया केलेली असते. त्यामुळे पिकाला पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी यांसारख्या रसशोषक किडींपासून संरक्षण मिळतं. याशिवाय सुरुवातीच्या काळात पिकामध्ये कीटकनाशकांचा वापर टाळल्याने मित्र कीटकांची वाढ होण्यास मदत होते. रासायनिक कीटकनाशकांचा सुरुवातीलाच केलेल्या अतिरेकी वापरामुळे मित्र कीटकांना हानी पोहोचून रसशोषक किडींचा उद्रेक होऊ शकतो. तसंच इमिडाक्लोप्रिड आणि थायमेथोक्झाम या कीटकनाशकांची फवारणी पीक वाढीच्या नव्वद दिवसांपर्यंत करू नये, कारण बियाण्याला याच कीटकनाशकांची बीज प्रक्रिया केलेली असते. त्यामुळे पुन्हा लवकर वापर केल्यास किडींमध्ये प्रतिकारक क्षमता वाढीस लागते. त्यामुळे किडींचं परिणामकारक नियंत्रण होत नाही. सिंथेटिक पायरेथ्रॉइड्स गटातील कीटकनाशकांचा म्हणजेच सायपरमेथ्रिन, लॅम्बडा सायहॅलोथ्रिन, फेनवरलेट यासारख्या कीटकनाशकांचा कापूस हंगामाच्या सुरुवातीच्या म्हणजे शंभर ते एकशे वीस दिवसांपर्यंत वापर करू नये, कारण या कीटकनाशकांमुळे कपाशीमध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव अजून वाढतो. याशिवाय फवारणी करताना लेबल क्लेम तपासूनच कीटकनाशकांचा वापर करावा. कीटकनाशकाची फक्त शिफारस केलेली मात्राच वापरावी. याशिवाय एकाच वेळी एकापेक्षा जास्त कीटकनाशकांचे मिश्रण करून फवारणी करू नये. फवारणी करतेवेळी हातमोजे, चष्मा, संरक्षण कपडे घालूनच फवारणी करावी, त्यामुळे विषबाधा होण्याचा धोका राहत नाही. अशा प्रकारे कपाशी पिकामध्ये फवारणी करताना काळजी घेतल्यास फवारणीचा योग्य तो परिणाम होतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.